सुनील केदार यांना जामीन मंजूर झालेला आहे. बघा, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री यांना जामीन मंजूर झालेला आहे. 1 लाखाच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर झालेला आहे. बँकेतल्या घोटाळा प्रकरणी, जिल्हा बँकेतल्या घोटाळा प्रकरणी सुनील केदार यांना अटक झालेली होती आणि आता त्यांना जामीन मंजूर झाला आहे. 1 लाखाच्या जात मुचलक्यावर सुनील केदार यांना जामीन मंजूर झाला आहे. सुनील केदार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत, काँग्रेसचे माजी मंत्री आहेत आणि जेव्हा त्यांना अटक झाली त्यानंतर त्यांची आमदारकी मात्र रद्द करण्यात आली होती. सुनील केदार यांच्या संदर्भातील आता मोठी बातमी आहे. काही दिवस ते अटकेत होते. आमचे प्रतिनिधी पराग आपल्याशी जोडले गेलेत. पराग, आपण बघतो की गेल्या काही दिवस ते अटकेत होते आणि हा कुठेतरी त्यांना दिलासा मिळालेला की जामीन मंजूर झालेला आहे.
नक्कीच नक्कीच सुनील केदारांना हा मोठाच दिलासा म्हणावा लागेल, कारण की त्याची 28 जे आहे डिसेंबरला त्यांचा कारागृहात रवानगी झाली होती, तेव्हापासून त्यांना जामीन मिळवण्यासाठी प्रयत्न अगोदरही झाले होते आणि यानंतर सुद्धा प्रयत्न सुरू होते, पण जोपर्यंत कारागृहात जाणार नाही, 8 दिवस रुग्णालयात राहिले होते, जोपर्यंत कारागृहात जाणार नाही तोपर्यंत जामीन मंजूर होणार नव्हता. खालच्या सत्र न्यायालयाने तो जामीन नाकारलेला होता. त्यामुळे आता हायकोर्टामध्ये जेव्हा आज दिवसभर सुनावणी चालली त्यामध्ये सरकारी पक्षाकडून जोरदार विरोध झाला होता, त्यानंतर त्यांना हा जामीन मिळालेला आहे. त्यामुळे नक्कीच मोठा जो आहे दिलासा जो आहे हायकोर्टाकडून त्यांना सुनील केदार यांना मिळालेला आहे.
निश्चित पराग, तुम्ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.